आपण पाहू शकतो की ही रासायनिक खताची गोण आहे. या रासायनिक खताच्या गोणीवरती आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा फोटो आहे. प्रत्येक रासायनिक खताच्या गोणीवरती नरेंद्र मोदीजींचा फोटो आहे. देशाचे पंतप्रधान म्हणून त्या पदाचा मान ठेवणं, सन्मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून त्यांचा सन्मान ठेवूनच मी या ठिकाणी बोलतो आहे की आदरणीय मोदीजी, हा फोटो छापण्यापाठीमागचा, तुमचा फोटो छापण्यापाठीमागचा उद्देश नेमका काय आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना कळालंच नाही. खतांच्या किमती जवळपास तिपटीनं तुमच्या काळामध्ये वाढलेल्या आहेत. शेतकऱ्याला रासायनिक खत घेणं खूप अवघड झालेलं आहे. 500-600 रुपयाची DAPची गोण, दाणेदार खताची गोण तुमच्या काळामध्ये 1800-1900 रुपयावर गेली. वरती रासायनिक खतावरती 5% GST पण आपण लावला. म्हणजे तुम्ही ही आठवण करून देण्यासाठी हा फोटो छापलाय की काय, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतो. शेतकऱ्यांच्या जखमेवरती किती अजून मीठ चोळणार आहात तुम्ही? तुमचा फोटो छापण्याबद्दल माझी हरकत नाही, परंतु या रासायनिक खतांच्या किमती जर तुम्ही कमी केल्या असत्या तर नक्कीच तुमच्या फोटोचं आणि तुमचं आम्ही स्वागत केलं असतं. परंतु अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला तुम्ही अशा पद्धतीनं त्याला चिडवण्याचं, त्याला डिवचण्याचं काम या ठिकाणी करताय. माझी आपल्याला विनंती आहे, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोचत असेल तर निश्चितपणानं शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून, शेतकऱ्यांची भावना म्हणून आता तरी शेतकऱ्याची दया येऊ द्या. रासायनिक खतांच्या किमती कमी करा. आपण GSTचं स्लॅब कमी केल्याचं दाखवलं, त्यामध्ये शेतकऱ्याला किती दिलासा दिला? शेतकऱ्याला शेतीपूरक ज्या वस्तू लागतात त्याच्यावरचा GST किती कमी केला, हाही माझा आपल्याला सवाल आहे. आदरणीय मोदीजी, आज या देशातला कृषीप्रधान देशातला शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. शेती तोट्याची बनत चाललेली आहे. शेतीमालाला हमीभावाचा कायदा नाही. त्यात आपलं आयात निर्यात धोरणसुद्धा आमच्या मुळावर येत आहे. त्यात निर्यात शुल्क लावलं जात आहे. कांदा बराकीमध्ये सडतोय. सगळ्या शेतीमालाच्या बाबतीमध्ये शेतकरी हैराण आहे आणि निसर्गानं देखील एका बाजूनं कहर केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं रासायनिक खतांच्या किमती वाढलेल्या भरमसाठ असताना आपण त्याच्यावरती फोटो छापून आपली जाहिरात त्या ठिकाणी करताय, याचा निश्चितपणानं तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.